Good morning everyone and welcome to Baby Viraj channel. आज आहे new year. Wish you all a very happy, healthy and a prosperous new year. सगळ्यांना येणारं वर्ष हे खूप चांगलं भरभराटी तर जाईलच, पण खूप चांगली हेल्थ असावी प्रत्येकाची, कारण हेल्थ आहे तर सगळं काही आहे ऑफकोर्स. त्यामुळे a very happy and healthy new year. New इयरला welcome करण्यासाठी आज मी एक इंडियन डेझर्टने सुरुवात करूया, गोडाने सुरुवात करूया. तर मला असं वाटलं की एक हेल्दी इंडियन डेझर्ट मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे, ते म्हणजे गाजरचा हलवा. विराजला खूप आवडतो आणि जेव्हापासून हिवाळा सुरू झाला आहे मार्केटमध्ये खूप चांगले चांगले गाजर येत आहेत, ऑरेंज कलरचे, रेड कलर म्हणजे रेड कलरचे आणि मोठे छान, ज्याच्यामध्ये भरपूर दळ असतं, कारण की विंटर्समध्येच हे सगळं जास्त प्रमाणात अवेलेबल असतं, वटाणे असतील किंवा गाजर असतील. आणि जेव्हापासून हा विंटर सुरू झाला आहे एकदाही करणं झालं नाही, तर मला असं वाटलं हा बेस्ट टाईम आहे, आज सुट्टी पण आहे मला, तर मी आज गाजराचा हलवा पण बनवणार आहे आणि ते तुमच्याबरोबर रेसिपी पण शेअर करणार आहे. पटकन होते, थोडा वेळ लागतो बट ओके, चांगलं काहीतरी खायचं आहे म्हटल्यावर थोडासा वेळ गेला तरी चालेल. चला रेसिपी बघूया.
इथे मी 1/2 किलो गाजर चांगली धुवून त्याचं स्किन काढून व्यवस्थित किसून ठेवलं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, इथे मी व्यवस्थित कढई गरम करत ठेवते आहे. गॅस चालू करायचा, फ्लेम एकदम कमी असायला हवी.
यामध्ये आपण 4 चमचे गावठी तूप टाकणार आहोत. तुम्ही घरी काढलेलं असू देत किंवा बाहेरून आणलं तरीही चालेल. आणि किसलेलं जे गाजर आहे ते पण आपण याच्यामध्ये टाकणार आहोत. जेवढं गाजर आहे ते सगळं आपण याच्यात टाकलेलं आहे. 1/2 किलो गाजराचा किस इथे मी करून ठेवलेला होता, तो याच्यात टाकला. आता आपण जसं टाकू त्याचा कलर चेंज व्हायला सुरुवात होईल आणि तुपामुळे काय होतं ना, कलर आणि फ्लेवर हे दोघांमध्ये तर चेंज दिसतोच, पण फ्लेवर खूप छान पसरतो घरामध्ये. आणि तुम्ही इमिडिएटली जेव्हा तुम्ही ते टाकाल, गाजर गरम होईल ना, लगेच त्याचा फ्लेवर यायला सुरुवात होईल. आणि हे खूप हेल्दीसुद्धा आहे, म्हणून तेलाच्या ऐवजी आपण तुपाचा इथे वापर करू. एक 10-15 मिनिटासाठी आपण याच्यावर झाकण ठेवू, म्हणजे त्याच्यामध्ये जे मॉइश्चर आहे ते पण कमी होईल आणि आपलं गाजरही व्यवस्थित शिजायला सुरुवात होईल. त्यानंतर 10-15 मिनिटांनी तुम्ही इथून बघा, गाजरचा कलर एकदम चेंज झालेला आहे, पण अजून ते कच्चं आहे, कारण की इतक्या लवकर गाजराचा हलवा तयार होत नाही, त्याला थोडासा वेळ लागतो. थोडंसं याच्यामध्ये मॉइश्चर आता बऱ्यापैकी कमी झालेलं आहे. आणि काय होतं ना की जेव्हा आपण पॅक झाकण ठेवतो तर छानपैकी ते दडपले जातात आणि शिजायलाही मदत होते.
त्यामुळे झाकण ठेवत जा. आता इथे झाकण ठेवून झाल्यानंतर जेव्हा तुम्हाला वाटलं की अरे आपल्या याच्यातलं मॉइश्चर सगळं संपलं आहे, मग गाजर तर शिजणार नाही, मग अशा वेळेस हा एक प्रॉपर टाईम आहे की आपण याच्यामध्ये दूध टाकायला हवं. तर इथे मी 1/2 किलो गाजराचा किसाबरोबर इथे जवळपास 1 कप मी दूध टाकले आहे. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही अर्धा ग्लास दूध टाकलं तरी चालेल किंवा तुम्ही जितकं गाजराचा किस घेणार आहात त्याच्यावर पण ते डिपेंड आहे. तर इथे एवढं इनफ होतं, मी कुठला वेगळा असं मोजमाप नाही केलं, तुम्ही जसं बघितलं मी डिरेक्टली टाकलं आहे. आता आपण हे व्यवस्थित शिजवून घेणार आहोत. मिक्स करूया गाजर आणि दूध दोन्ही एकत्र. पुन्हा आपण याच्यावर 10-15 मिनिटांसाठी झाकण ठेवूया आणि 15 मिनिटांनंतर झाकण काढून बघितलं तर दूध अजून आहे, याचा अर्थ आपले गाजर अजून खाली म्हणजे चिटकलेले पण नाही आहेत आणि ते खाली लागले पण नाही आहेत, म्हणजे जळायलाही नको, कारण की दुधामुळे ते कधी कधी जळतात सुद्धा, कारण की दूध खाली चिटकून राहिलं तर गाजरही चिटकून राहतात. तर अशा वेळेस आपल्याला थोडंसं लक्ष देणं गरजेचं आहे. तर इथे आता मी पुन्हा व्यवस्थित टर्न अप करून घेतलं आहे, खालच्या गाजर वरती, वरचं गाजर खाली. पुन्हा एकदा 5-10 मिनिटांसाठी आपण झाकण ठेवूया आणि त्यानंतर आपण झाकण काढूया. आता बघा अजूनही याच्यामध्ये थोडंसं दूध आहे आणि छान व्यवस्थित मिक्स करूया आपण. पण आता आपल्याला याच्यावर झाकण ठेवायची गरज नाही आहे, कारण आता ना दूध बऱ्यापैकी कमी झालंय, मग हे चान्स आहे की खाली ते लागण्याची शक्यता आहे आणि आपलं गाजरही जळू शकतं किंवा हलवा जळू शकतो. त्याच्यामुळे आता याच्यामध्ये जेव्हा थोडंसं मॉइश्चर कमी होईल, मी याच्यामध्ये साखर टाकली आहे. तुम्हाला कितपत गोड हवं आहे त्याच्यावर, जर तुम्हाला वाटलं की गाजर गोड आहे तर साखर कमी, किंवा तुम्ही जर जास्त गोड खात असाल तर ऑब्व्हियसली साखर जास्त. इथे माझं गाजर थोडंसं गोड होतं त्यामुळे साखर मी जवळपास 4 चमचे टाकलेली आहे आणि एवढं माझ्यासाठी इनफ आहे, कारण की आम्ही खूप जास्त असं गोड नाही खात किंवा हॉटेलमध्ये कधी कधी खूप गोड हलवा मिळतो, एवढं गोड आम्ही खात नाही. तर नॉर्मल जे असतं, कारण की गिळायला पण पाहिजे, खूप असं वेगळं नको वाटायला जिभेवर, त्यामुळे मग तेवढंच मला साखर हवी होती. साखरेचंही पाणी होईल. आता सगळीकडे आपण स्प्रेड करून घेऊया गाजर आणि पुन्हा एकदा आपण याच्यासाठी झाकण ठेवूया, जेणेकरून हे पटकन व्यवस्थित शिजेल. खूप जास्त वेळ नाही ठेवायचा, एक 5 मिनिटासाठी फक्त. ते साखरेचं पण पाणी झालेलं तुम्हाला दिसेल. आता आपण याच्यामध्ये फक्त ट्विस्ट करत राहायचं, म्हणजे टर्न करत राहायचं आहे आणि मग ओपन कढईमध्ये आपण याला व्यवस्थित शिजून घ्यायचं आहे. हळूहळू ते शिजायला मदत होईल. आता जसं जसं हे पाणी कमी होईल आपण थोडंसं वेट करूया, अजून एक 5-10 मिनटं तर लागतातच लागतात, कारण की ते खूप सॉफ्ट व्हायला हवे. इथे तुम्ही ड्रायफ्रूट्स टाकू शकतात, काजू, बदाम, मनुके, जे तुम्हाला आवडतं. माझ्याकडे आता सध्या बदाम संपले होते, पण काजू होते तर मी काजू टाकेल. पावडर पाहिजे तर पावडर टाका. आणि हे बघा एकदम इथे ड्राय झालेलं आहे, त्यामुळे एक चिमूटभर मी याच्यामध्ये वेलची पूड टाकली आहे. थोडं जास्त टाकलं तरी चालेल, त्याच्याने काही होत नाही, फक्त टेस्टमध्ये पण चांगलं लागतं आणि छान स्मेल पण येतो. हे पण व्यवस्थित आपण शिजवून घेणार आहोत. आणि तुम्ही बघू शकतात की याच्यामध्ये सगळं जे मॉइश्चर होतं ते संपलेलं आहे आणि आपलं जे गाजराचा हलवा आहे तो पण व्यवस्थित आता शिजत चाललेला आहे. लास्ट स्टेप जी आहे ती आपली बाकी आहे. याच्यामध्ये मी टाकणार आहे खवा. तर इथे जवळपास मी 3 चमचे खवा घेतला आहे आणि खवा नसेल तर तुम्ही साय टाकू शकतात, कारण की त्याच्याने ना टेक्स्चर खूप छान येतं. आता हे जो खवा टाकलेला आहे तो पूर्ण आपल्याला याच्यामध्ये मिक्स करायचा आहे, त्याला पूर्ण डिझॉल्व्ह होऊ द्यायचं आहे आणि ते जोपर्यंत मिक्स होत नाही तोपर्यंत आपण चालवू द्यायचा चमचा, नाहीतर ते पुन्हा खाली लागतं, कारण की दुधाचा पदार्थ आहे ऑब्व्हियसली. तर ते आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि ते जर हलवत राहिलो तर ते चिटकणार पण नाही आणि एक टेक्स्चर, रवाळ टेक्स्चर येतो. ते जसं झालं डिझॉल्व्ह की मी आता याला साईडला काढून ठेवेल आणि आता आपण याला सर्व करूया एका प्लेटमध्ये. थंड झालं की आपण हे खाण्यासाठी रेडी आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.